कथा विजयादशमीची. दसऱ्याला दिवशी आपट्याची पाने का वाढतात, ही कथा आज आपण पाहणार आहोत. पूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या एका ब्राह्मणास कौस नावाचा एक मुलगा होता. तो सुशील होता. मोजी बंधनानंतर तो थोडंच नावाच्या भागात वरतंतू ऋषींच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. तिथे त्याने अगदी मन लावून विद्या ग्रहण केली. काही काळ लोटल्यावर कौस सर्व शास्त्रात पारंगत झाला. तो आपल्या गुरुचा खूप आदर करत असे. त्याला नेहमीच वाटत असे की आपल्या गुरूंनी इतके ज्ञान दिले आहे तर आपण देखील गुरूंना काही ना काही गुरुदक्षिणा दिलीच पाहिजे. गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करू लागला. गुरुचा निरोप घेऊन तो अत्यंत कृतज्ञपूर्वक त्यांचे आभार मानून मी आपणास काही गुरुदक्षिणा द्यावी ते सांगावे, म्हणून गुरुदक्षिणेदाखल मी आपणास ते आणून देईन असे गुरूंना सांगितले. तेव्हा गुरूंनी उत्तर दिले की, कोसा, दक्षिणार्थ विद्या शिकवणे हे अनुसूचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरुस जो आनंद प्राप्त होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कंसाला आपण गुरुच्या ऋणात राहू नये असे वाटत होते. त्यामुळे तो त्यांना आग्रह धरला व पुन्हा पुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी अशी तुझा आग्रह असेल, इच्छा असेल तर मी तुला शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल मी 1 कोटी याप्रमाणे 14 कोटी मुद्रा तू मला दे. पण एक अट आहे की त्या सर्व मुद्रा ह्या एकाकडूनच आलेल्या असाव्यात. ही अट कंसाने मान्य केली. आपल्या विद्येच्या जोरावर तो तिथे बाहेर पडला. परंतु 14 कोटी मुद्रा व त्याची एकाच व्यक्तीकडून मिळालेला काही सोपे काम नव्हते हे त्याला लवकरच समजले.
रघुराजा मोठा उदार व विद्वान आश्रय देणारा आहे असे त्याच्या कानावर पडले. तेव्हा तो रघुराजाकडे गेला. परंतु त्याचवेळी रघुराजाने विश्वजित यज्ञ केला होता आणि ब्राह्मणाकडून सर्व द्रव्यभांडार लुटवले होते. त्यामुळे त्याच्याकडे आता काही शिल्लक नव्हते. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. कंसाने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला, राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी इच्छा पूर्ण होईल असे दिसत नाही. त्यामुळे तू त्याबद्दल खंत वाटू न देता मला दुसरा दानकर्ता शोधून काढण्यासाठी जाऊ दे. हे कंसाचे भाषण ऐकून राजा हसला. राजाने त्याला पुन्हा विचारले की, तुला नक्की काय हवे आहे? तेव्हा कंसाने सांगितले की, मला 14 कोटी सुवर्णमुद्रा हव्या आहेत, ज्या आत्ता तुमच्याकडे नाहीत आणि त्या मला एकाच व्यक्तीकडून घ्यायच्या आहेत. तेव्हा राजाने त्यास सांगितले की, मी तुला 14 कोटी सुवर्णमुद्रा 3 दिवसात देतो. कंसास आश्वासन देऊन त्याला आपल्या घरी ठेवून घेतले. आता त्याने थकलेली बाकी वसूल करण्यासाठी इंद्राबरोबर लढण्याची तयारी सुरू केली. ही गोष्ट इंद्रास समजताच तो चिंताक्रांत झाला. कारण इंद्रास रघुराजाच्या कर्तव्याची माहिती होती. त्यामुळे इंद्रदेव कुबेराकडून गेले तेव्हा त्यावर उपाय म्हणून कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव करावा असे सांगितले. तेव्हा इंद्राने नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडावर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करवला. रघुराजाने व त्या सर्व सुवर्णमुद्रा कंसास दिल्या. कंस त्या सर्व सुवर्णमुद्रा घेऊन वरतंतू ऋषीकडे गेला आणि त्यांना स्वीकार करण्याविषयी विनंती केली. परंतु वरतंतू ऋषींनी फक्त 14 कोटी मुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या कंसास परत दिल्या. तेव्हा राहिलेल्या सुवर्णमुद्रा त्याने रघुराजास आणून दिल्या. पण तोही त्या घेईना. आता इतक्या सुवर्णमुद्रांचे काय करावे म्हणून शेवटी त्याने आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्याने लोकांना त्या नेण्यास सांगितल्या. लोकांनी श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगराच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडांची पूजा केली आणि सोने मनसोक्त लुटले व एकमेकास देऊन आनंद व्यक्त केला. हा दिवस विजयादशमीचा होता. त्यावेळेपासून या विशिष्ट झाडाची पूजा करून सुवर्णमुद्राऐवजी या झाडाची पाने लुटण्याची प्रथा सुरू झाली आहे. शमीची पाने. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नये, तर ती पाने आपल्या वास्तूत ठेवावीत. यामुळे वास्तूतील वायुमंडल शुद्ध होण्यास मदत होते. शमी ही तेज तत्वरूपी आहे. तम रजात्मक असल्यामुळे त्याच्यातून प्रक्षेपित होणारे तेजकण हे वातावरणात अग्नी निर्माण करतात. या सूक्ष्म ज्वालांनी जीवाचा त्रासभाव जागृत होण्यास मदत होते. त्रासभाव हा आत्मशक्तीच्या बळावर जागवला सकारात्मक आशा शास्त्रवृत्तीकडे नेतो. वनवासाला जाताना प्रभू श्रीरामचंद्रांनी शमीच्या झाडाच्या ढोलात ती शस्त्रे ठेवली होती. शमीच्या खोडातून व पानातून उत्पन्न होणाऱ्या तेज तत्वरूपानी धगीमुळे शस्त्रातील सुप्त मारक शक्ती अखंड कार्यरत अवस्थेत राहू शकते. यावेळी प्रभू रामचंद्रांनी जी शस्त्रे उतरवली ती त्यांनी या शस्त्राच्या माध्यमातून मारक शक्ती दुर्जनावर सोडून शमीपत्राच्या साहाय्याने संपूर्ण ब्रह्मांडात तारक मारक तत्वाचे कार्य केले. दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाचे तारक व हनुमानाचे मारक तत्व कार्यरत असल्याने शमीपत्र हे ते तत्व अकृत करून घेते. हे वायुमंडलात प्रक्षेपित करायचे महत्त्वाचे कार्य करते. आपट्याची पाने ही आप व तेज या कणाशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानाकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आपतत्वाच्या बळावर प्रवाही बनवल्या जातात व जेव्हा या आपट्याच्या पानाने आदानप्रदान होते त्यावेळी हे तेजतत्वरूपी कण आपट्याच्या पानातून जीवाच्या तळहाताकडे संक्रमित होतात. त्यामुळे जीवाच्या हातावरील देवतांच्या स्थानाचे बिंदू कार्यरत होतात. त्या बिंदूत ते ते आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्मदेहापर्यंत आपकणाच्या साहाय्याने झिरपले जाते. या कारणास्तव शमीची पाने घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी करावी व त्यानंतर आपट्याच्या पानातून तेजतत्व एकमेकांच्या प्रदान करून ईश्वरी राज्य स्थापनेला लागणारा शास्त्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने खडतर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि आपणाला त्रैलोक्याचा राज्य मिळावे असा वर मागितला. तसेच पुरुषाच्या हातून तुला मृत्यू येणार नाही असाही वर त्याला मिळाला. त्या जोरावर तो मेलेल्या राक्षसांना पुन्हा जिवंत करी. महिषासुराने बृहस्पतीला कैद करून पाताळात स्थानबद्ध करून ठेवले. इंद्राचा महिषासुराने पराभव केला आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना जिंकण्यासाठी तो धावून गेला. महिषासुराला पुरुषाच्या हातून मरण नाही म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी त्याला मारण्यासाठी पार्वतीची योजना केली. पार्वती विजया नाव धारण करून शस्त्रास्त्रांनी सज्ज झाली. महायक्षिणी, महामाया, चांडिका, चामुंडा अशा 56 कोटी स्त्रियांचे सैन्य तिने उभारले. आसिलोमा, धुधूर, दुखण, बिडाल यासारख्या अतिबलाढ्य राक्षसांना विजयाने ठार केले. त्यानंतर तालजंग राक्षस संतापला आणि त्याने विजयादेवीवर प्रचंड पर्वत फेकला. देवीने आपल्या शस्त्राने पर्वताचे तुकडे केले. घनघोर लढाई करून तिने महिषासुराचा वध केला आणि विजय मिळवला. 9 दिवस हे युद्ध चालले होते. 10व्या दिवशी विजय मिळाल्याने विजयादेवीच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी हे नाव मिळाले. शौर्य, विजय, संपत्ती आणि विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे. रामायणानुसार अयोध्याचा राजा दशरथ यांचे पुत्र भगवान राम यांना 14 वर्षाचा वनवास झाला होता. त्यांच्यासोबत त्यांनी पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांना देखील वनवासात नेले होते. वनवासाच्या काळात लंकेचा राजा रावणाने सीताचे अपहरण केले. भगवान रामाने हे पाहिल्यावर रावणाशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. रावण हा एक महान पंडित आहे.
पराक्रमी योद्धा होता. त्याला अनेक वरदान मिळाले होते आणि त्याला अपराजेय मानले जात होते. रामाने वानर सेनेच्या मदतीने, ज्यामध्ये हनुमान, सामुग्री, जंबवत यांचा समावेश होता, रावणाशी युद्ध केले. हे युद्ध अनेक दिवस चालले होते. शेवटी रामाने दशमीच्या दिवशी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, जो वाईटावर चांगुलपणाचा विजय चे प्रतीक आहे. हा कर्म आणि धर्माच्या मार्गावर चालणाऱ्यांना प्रेरणा देतो. विजयदशमीला रावण दहन करण्याची परंपरा देखील आहे, ज्यामध्ये लोक रावणाचे पुतळे जाळून हा संदेश देतात की अहंकार, लोभ आणि अन्य वाईट गोष्टींचा अंत नक्कीच होतो. या दिवशी लोक नवीन कार्याची सुरुवात करतात, जी शुभ मानली जातात. अनेक ठिकाणी शस्त्रपूजन आणि विशेष पूजा अर्चा केली जाते. विजयादशमी हा दिवस आहे जो हा संदेश देतो की जेव्हा आपण सत्य, धर्म आणि न्यायाच्या मार्गावर चालतो, तेव्हा विजय निश्चित होतो. दुर्योधनाने पांडवांना जुगारात हरवून 12 वर्षाचा वनवास आणि 13 वर्षाचा अज्ञातवासाची अट घातली होती. 13व्या वर्षाच्या काळात अर्जुनाने आपले गांडीव शमीवृक्षावर लपवून ठेवले होते आणि ब्राह्मणाच्या रूपात राजा विराटाच्या सेवेत होता. जेव्हा गायीचे रक्षण करण्यासाठी अर्जुनाला युद्ध करावे लागले, तेव्हा त्याने शमीवृक्षावरून आपला धनुष्य काढला, शत्रूवर विजय मिळवला. त्याचप्रमाणे रामचंद्रांनी लंकेवर चढाई करताना शमीवृक्षाजवळ विजयाचा आशीर्वाद मिळाला होता. म्हणूनच विजयादशमीच्या दिवशी संध्याकाळच्या विजयी काळात शमीपूजन केले जाते. अशा प्रकारे दसरा साजरा करण्यामागच्या काही कथा आहेत. तुम्हा सर्व भक्तांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.